भारतीय सैन्य दलांनी नेहमीच देशाच्या सार्वभौमत्वाचं संरक्षण करताना सर्वोत्कृष्ट व्यावसायिकता आणि देशभक्तीचा नवा आदर्श जगासमोर ठेवला आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत माणेकशॉ सेंटर इथे आजपासून सुरू झालेल्या दुसऱ्या चाणक्य संरक्षण संवाद या आंतरराष्ट्रीय परिसंवादाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. संरक्षणाचं कर्तव्य पार पाडताना जी आव्हानं आली त्याचा सामना करून विपरीत परिस्थितीतही स्वीकारण्याची लवचिकता लष्करी दलांनी दाखवली. अलीकडेच ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं मिळवलेलं यश दहशतवादाविरोधातल्या भारताच्या धोरणातला मैलाचा टप्पा आहे, असं त्या म्हणाल्या. जगानं आज भारताच्या केवळ लष्करी क्षमतेची दखलच घेतलेली नाही, तर दहशतवादाविरोधात लढा देऊन शांतता प्रस्थापित करण्याच्या भारताच्या स्पष्ट भूमिकेचाही जगाला परिचय झाला आहे. केवळ संरक्षणच नाही, तर देशाचा विकास, आपत्तीच्या काळात सैन्यदलांनी केलेल्या विधायक कामांचंही राष्ट्रपतींनी कौतुक केलं. या संवादातील विचारमंथनातून धोरणकर्त्यांना आपली भावी धोरणं ठरवण्यासाठी उपयुक्त दृष्टिकोन मिळेल, अशी अपेक्षा राष्ट्रपतींनी व्यक्त केली. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी देखील या परिसंवादात विचार व्यक्त केले. सुधारणा ते रूपांतरण, सशक्त, सुरक्षित आणि विकसित भारत या कार्यक्रमाची संकल्पना आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांना संरक्षण सुधारणा, तंत्रज्ञान रूपांतरण, नागरी सैन्य एकीकरण आणि विकसित भारत 2047च्या सज्जतेच्या अनुषंगानं भारताच्या संरक्षण विषयक प्राधान्यक्रमांवर चर्चा करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग देखील या संवादात मार्गदर्शन करणार आहेत. भारताचं अवकाश क्षेत्र जागतिक गुंतवणूकदारांसाठी.